उजनी धरण यावर्षी भरणार की नाही याबाबत प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी भविष्यवाणी केली आहे. ते काय म्हणाले आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आम्ही आपल्यापर्यंत पावसाविषयी आणि उजनीविषयक महत्त्वाचे अपडेट्स आणतो. ते अपडेट लवकरात मिळवण्यासाठी आमच्या H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. तर पंजाबराव डख यांना यावर्षी उजनी धरण भरेल की नाही याबाबत प्रश्न विचारण्यात आला. याला उत्तर देताना पंजाबराव म्हणाले, पाऊस दोन मार्गे महाराष्ट्रात दाखल होतो. त्यामध्ये पहिला मार्ग आहे तो मुंबईचा. मुंबई मार्गे जर पाऊस महाराष्ट्रात दाखल झाला तर तेव्हा मराठवाड्यासह पश्चिम महाराष्ट्राच्या तुलनेनं कमी पाऊस पडतो. पण जर पाऊस गोव्यामार्गे पुणे असा दाखल झाल्यास पश्चिम महाराष्ट्रात खास करून पुणे आणि सोलापूरला जास्त पाऊस पडतो. मागील वर्षी उजनी धरण भरलं नव्हतं, पण या वर्षी पाऊस चांगला होणार आहे. खास करून पुणे भागात चांगला पाऊस होईल. यामुळे उजनी यावर्षी निश्चित भरेल. त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी करण्याचं कारण नाही. पुढील दोन तीन दिवसात दोन ते तीन मोठे पाऊस होण्याची शक्यता देखील यावेळी पंजाबराव डख यांनी वर्तवली आहे.